तुमच्या सभागृहामध्ये त्याला सस्पेंड केलं, निलंबित केलेलं होतं. अशोक घोरबांड पोलीस निरीक्षक, जातीवादी म्हणून त्याचा ठपका ठेवून त्याला सस्पेंड केलेला आहे. निरीक्षक तो आता निलंबित आहे. परंतु मागच्या काळामध्ये या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आले होते, त्यावेळेस तो खुलेआम त्या मोठ्या अधिकाऱ्याला भेटतोय, तो निलंबित अधिकारी. याच्यामुळे आंबेडकरवादी जे समाज आहे याच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होऊन चाललेली आहे. त्या ठिकाणी जे 5-4 मराठा समाजाचे आमदार आहेत आणि हा अशोक घोरबांड सुद्धा मराठा आहे आणि शिंदे साहेबही मराठा आहे, या सर्वांनी मिळून मराठा समाजाच्या एका जातीयवादीवर ठपका ठेवलेल्या आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत का? अशी आता नांदेडच नाही, नांदेड, बीड आणि परभणी या तिन्ही जिल्ह्यामध्ये ही वातावरण निर्माण झाले. सर, आपण सोशल मीडिया पाहू शकता, मी माझं व्यक्तिगत मत नाही आहे. सोशल मीडियावरती असे पूर्ण वातावरण निर्माण झालेले आहे की एखाद्या आरोपीला, आणि तो तिथे आरोपीसारखा असं बोलत नाहीये, तिथं त्या उपमुख्यमंत्री साहेबाची ताफ्यामध्ये आहे, सरकार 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 म्हणजे त्यांची व्यवस्था करतोय, बोलताना म्हणजे बिलकुल निलंबित अधिकारीच नाही असं वाटतोय. हे एक प्रकारचं काय चाललंय नेमकं, मला असा हा प्रश्न.
नाही, हे महत्वाचा म्हणजे
तुम्हाला याच्यातलं स्पष्ट शासनाची आणि आमची शिवसेनेची आणि शिंदे साहेबांची भूमिका सांगतो की शिंदे साहेब कुठच्याही वाईट प्रवृत्तीला पाठीशी घालत नाहीत, हे शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये परत प्रूव्ह करण्याची काय आवश्यकता नाही. अशा पद्धतीचा प्रसंग घडला असेल तर मी 100% त्याची माहिती घेईन आणि कुठच्याही जाती धर्मावर अन्याय करण्याची भूमिका ना कधी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली ना कधी ते घेणार आहेत, कारण ते ज्या पद्धतीनं संवेदनशील पद्धतीनं काम करतात असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये जे निर्माण झालेलं आहे ते कुठे जातीयवाद निर्माण करण्यासाठी झालेलं नाही. परंतु आपण सांगितलेला किस्सा मी नक्की शिंदे साहेबांच्या कानावर घालेन, अशा पद्धतीचं सोशल मीडियाला येतंय असं मी शिंदे साहेबांना सांगेन. पण शिंदे साहेबांच्या वतीनं अगदी ठामपणानं सांगतो की जे गुन्हेगार असतील त्यांना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.